की मी जर लागलोच लिहायला विद्रोही वगैरे, मी जर लागलोच लिहायला विद्रोही वगैरे, तर सहन होणार नाही त्यांना, तर सहन होणार नाही त्यांना जे घेऊन आली असते स्वतःची जात वगैरे. मी जर लागलोच लिहायला विद्रोही वगैरे, तर सहन होणार नाही त्यांना जे घेऊन आले असतील स्वतःची जात वगैरे. मग माझ्या लिखाणाने भडकतील त्यांची डोके, मग माझ्या लिखाणाने भडकतील त्यांची डोके, जे स्वतःला म्हणवतात त्यांचे भक्त, ज्यांनी दिला होता म्हणे शांतीचा संदेश वगैरे. किंवा ते लोक करतील माझी आई बहीण एक, किंवा ते लोक करतील माझी आई बहीण एक, जे स्वतःला मावळे म्हणवतात त्यांचे, ज्यांनी शत्रूच्याही आया बहिणींचा के-, केला होता आदर वगैरे. जर मी लिहिलं सत्य वा विद्रोही एखादं गाणं, जर मी लिहिलं सत्य वा विद्रोही एखादं गाणं, तर होईल या स्टुडिओची, माझ्या घराची हाल वगैरे. किंवा व्हावं लागेल मला अंडरग्राऊंड, किंवा मलाही जावं लागेल तमिळनाडूत वगैरे. म्हणून लिहित नाही विद्रोही किंवा सत्य काही, म्हणून लिहित नाही विद्रोही किंवा सत्य काही, लिहितो विरह, प्रेम आणि काल्पनिक खोटं वगैरे. कारण तसेही आपण कवी आहोत, कारण तसेही आपण कवी आहोत. आपल्याला हवी असते दात, टाळ्या, शिट्ट्या, एखादा मुकर्रर वगैरे. सादरीकरून, सादरीकरण करून घरी जावं, सादरीकरण करून घरी जावं, कशाला म्हणायचंय सॉरी वगैरे, कशाला म्हणायचंय सॉरी वगैरे. धन्यवाद.